सध्या जगभरात COVID-19 निमोनियाच्या केसेस वाढताना दिसत आहेत. निमोनियाचा हा घातक असा प्रकार सगळ्यांनाच माहिती आहे. वेगाने पसरणारा आणि जीवघेणा असा हा आजार. तर निमोनिया म्हणजे नेमकं काय, त्याची कारणं काय असतात, प्रकार कोणते, उपचार पद्धती कोणत्या असतात आणि निदान करण्यासाठी कोणत्या प्रकारच्या तपासण्या केल्या जातात याबद्दल आज मी तुम्हाला सविस्तर माहिती सांगणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि चॅनेलवर पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार, मी डॉक्टर आशा, तुमच्या सगळ्यांचं परत एकदा स्वागत आहे. निमोनिया म्हणजे नेमकं काय बघूयात. निमोनिया म्हणजे आपल्या फुफ्फुसाला आलेली सूज. आता सूज येण्याचं कारण बरं काय असेल? एक तर महत्त्वाचं कारण ते म्हणजे इन्फेक्शन, संसर्ग, संक्रमण होणं. तर हे इन्फेक्शन कुठले असू शकतात? एकतर व्हायरल, बॅक्टेरियल, फंगल इन्फेक्शन. या इन्फेक्शनमुळे जीवाणू, व्हायरस, फंगस तुमच्या श्वसन मार्गामध्ये जाऊन तुमच्या रेस्पिरेटरी सिस्टीममध्ये एंटर करून तिथे सूज निर्माण करतं, तिथे पस तयार करतं आणि तिथे सूज आल्यामुळे तिथलं कार्य व्यवस्थित होत नाही आणि त्याचं रूपांतर निमोनियामध्ये होतं आणि आपल्याला लक्षणं दिसायला लागतात. निमोनियाबद्दल जाणून घेण्याआधी आपण आपली जी श्वसन कार्यपद्धती आहे किंवा आपला रेस्पिरेटरी ट्रॅक्ट जो आहे त्याबद्दल माहिती जाणून घेऊयात. आपला श्वसनाचा मार्ग आहे तो नाकापासून सुरू होतो. मी तुम्हाला डायग्रॅममध्ये दाखवतेच. नाकापासून हा मार्ग सुरू होतो आणि नाकापासून तो मार्ग आपल्या घशापर्यंत येतो, त्याला आपण फॅरेंक्स म्हणतो. नाकामधून जो मार्ग घशात ओपन होतो त्याला नेझोफॅरेंक्स असं म्हटलं जातं आणि तोंडापासून जो मार्ग घशामध्ये ओपन होतो त्याला आपण ओरोफॅरेंक्स म्हणतो. नेझोफॅरेंक्स आणि ओरोफॅरेंक्स ज्या वेळेस आतमध्ये एकत्र ओपन होतात त्याच्या खालची जी बाजू असते त्याला हायपोफॅरेंक्स असं म्हटलं जातं आणि हायपोफॅरेंक्स हे नंतर लॅरेंक्समध्ये कन्वर्ट होतो, म्हणजे तुमच्या स्वरयंत्राजवळ त्याचं निर्मिती होते. आता सांगायचा मुद्दा असा की नेझोफॅरेंक्स आणि ओरोफॅरेंक्स हे लॅरेंक्स जवळ असणारं जे स्ट्रक्चर आहे त्याच्यामध्ये एक पडदा असतो, त्याला आपण एपिग्लॉटिस म्हणतो. हा पडदा काय करतो, ज्यावेळेस तुम्ही श्वास घेता, हवा आतमध्ये घेता, तुम्ही जेवण करत असताना तुमचं जेवणही आतमध्ये जात असतं, तर त्यावेळेस तुमचं जेवण हे श्वसन नलिकेत न जाता अन्ननलिकेत जातं. हे जाण्याची जी प्रक्रिया आहे ही एपिग्लॉटिसमुळे होते. ती कशी? तर ज्यावेळेस तुम्ही जेवण करत असता, तुम्ही घास गिळत असता, त्यावेळेस तुमचं एपिग्लॉटिस म्हणजे लॅरेंक्सवर असणारा हा पडदा बंद होतो आणि त्यामुळे तुमचं अन्न हे श्वसन नलिकेत न जाता डायरेक्ट अन्ननलिकेत जातं आणि तुम्हाला ठसका लागत नाही. आणि चुकून एखादा अन्नाचा कण जर श्वसन नलिकेत गेला तर तुम्हाला ठसका लागतो आणि तिथे तुम्हाला घाबरल्यासारखं पण होतं. तर हे एपिग्लॉटिस खूप महत्त्वाचं आहे. सांगण्याचा मुद्दा का, ज्यावेळेस तुमचं अन्न चुकून फुफ्फुसांमध्ये गेलं, अन्ननलिकेत न जाता श्वसननलिकेत गेलं, अस्पिरेट झालं, तर त्यामुळे सुद्धा अस्पिरेशन निमोनिया हा होऊ शकतो. आता ह्या लॅरेंगच्या खाली आपल्या मी डायग्रॅममध्ये दाखवते, लॅरेंगच्या खाली ज्या ब्रांचेस तयार होतात प्रायमरी ब्रॉन्क्युअल्स, त्याच्या परत पुढच्या ब्रांचेस तयार होतात, फांद्या तयार होतात, first degree, second degree, third degree bronchioles आणि शेवटचं टर्मिनल ब्रॉन्क्युअल्स. या टर्मिनल ब्रॉन्क्युअलच्या नंतरचा जो भाग आहे डायग्रॅममध्ये दाखवल्याप्रमाणे त्याला रेस्पिरेटरी ब्रॉन्क्युअल्स असं म्हटलं जातं. आता ह्या रेस्पिरेटरी ब्रॉन्क्युअलच्या पुढचा भाग तो म्हणजे एल्व्हिओलर डक्ट किंवा एल्व्हिओलर सॅक, फुगे आपल्याला जे दिसत आहेत ते, याच्यामध्ये गॅसेस एक्सचेंज केले जातात, कार्बन डायऑक्साईड आणि ऑक्सिजन यांचं एक्सचेंज होतं आणि ऑक्सिजनेटेड आपल्याला ऑक्सिजन पूर्ण शरीरात मिळतो. तर आपल्या फुफ्फुसांचं मेन काम म्हणजे ऑक्सिजनेशन पूर्ण शरीराला देणं, ऑक्सिजन पूर्ण शरीराला मिळवून देणं आणि कार्बन डायऑक्साईड वॉशआउट करणं हे महत्त्वाचं काम आहे. तर हे सांगण्याचं पूर्ण मुद्दा किंवा महत्त्व असं आहे की ट्रकियापर्यंत जो भाग येतो त्याला, नाकापासून ट्रकियापर्यंत त्याला अप्पर रेस्पिरेटरी ट्रॅक्ट, वरचा श्वसन मार्गाचा भाग आपण असं म्हणूयात. तर त्यामध्ये झालेलं इन्फेक्शन कुठल्याही ठिकाणावर त्याला अप्पर रेस्पिरेटरी ट्रॅक्ट इन्फेक्शन असं म्हटलं जातं. आणि ट्रकियापासून खाली एल्व्हिओलर सॅकपर्यंत इन्फेक्शन कुठल्याही भागात झालं असेल तर त्याला लोअर रेस्पिरेटरी ट्रॅक्ट इन्फेक्शन असं म्हटलं जातं. तर निमोनिया जो होतो त्याला आपण लोअर रेस्पिरेटरी ट्रॅक्ट इन्फेक्शन असं म्हणतो. तर लोअर रेस्पिरेटरी ट्रॅक्ट इन्फेक्शनमध्ये निमोनिया जो होतो तो कोणत्या भागामध्ये होतो हे फार महत्त्वाचं आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं की टर्मिनल ब्रॉन्कायच्या नंतरचा जो भाग आहे, जसे की रेस्पिरेटरी ब्रॉन्क्युअल्स, एल्व्हिओलर सॅक आणि एल्व्हिओलर डक्ट, यालाच म्हणतात ॲसिनस, या भागामध्ये जिथे गॅसेस एक्सचेंज होतात, ऑक्सिजन आणि कार्बन डायऑक्साईड यांचं एक्सचेंज होतो, या भागामध्ये सूज येते, इन्फेक्शन होतो. इथपर्यंत व्हायरस, बॅक्टेरिया, फंगाय जातात आणि तिथेच निमोनियाचं आपल्याला इन्फेक्शन होतं आणि त्यामुळे तो भाग अफेक्ट झाल्यामुळे गॅसेस एक्सचेंज व्यवस्थित होत नाही, तुमच्या शरीराला ऑक्सिजन नीट मिळत नाही, कार्बन डायऑक्साईड साचल्यामुळे तुम्हाला धाप लागते, श्वास घ्यायला त्रास होतो, कन्फ्युजन किंवा तुम्हाला हायग्रेड फीवर अशी काही लक्षणं दिसतात आणि तिथेच आपल्याला कधीकधी ICUमध्ये हॉस्पिटलाइज करावं लागतं, कारण तुमच्या ऑक्सिजनची मात्रा ही फार कमी झालेली असते जर इन्फेक्शन सिव्हिअर फॉर्ममध्ये असेल. निमोनियाचे दोन मुख्य प्रकार म्हणजे लोबार निमोनिया आणि दुसरा म्हणजे लोब्युलर निमोनिया किंवा ब्रॉन्को निमोनिया.
निमोनियाचे प्रकार पडण्यामागे तीन गोष्टी कारणीभूत असतात. एक तर त्याची ॲनाटॉमिकल रचना, दुसरं म्हणजे कारणं कोणती असू शकतात त्यावरून पडणारे प्रकार आणि क्लिनिकल सेटिंग्स. तर पहिला जो प्रकार आहे तो म्हणजे ॲनाटॉमिकल ओरिजिन किंवा रचनेमुळे होणारा. तर सगळ्यांनाच माहिती आहे की आपल्याला दोन लंग्स म्हणजेच फुफ्फुसं असतात, राईट लंग आणि लेफ्ट लंग. राईट लंगला तीन पार्ट असतात, तीन लोब असतात. तर वरचा लोब अप्पर लोब, मधला लोब मिडल लोब आणि खालचा लोब लोअर लोब. तर हे तीन राईट सायडेड लोब आपल्याला लंगमध्ये बघायला मिळतात. डाव्या साईडला आपल्याला फक्त दोनच भाग किंवा लोब बघायला मिळतात, अप्पर आणि लोअर लोब. तर ज्या भागामध्ये निमोनियाचं इन्फेक्शन झालं असेल त्यानुसार होणारा पहिला प्रकार म्हणजे ॲनाटॉमिकल. आता लोबमध्ये झाला असेल, वरच्या होऊ देत, मधल्या होऊ देत किंवा खालच्या लोबमध्ये इन्फेक्शन होऊ देत, राईट लेफ्ट कुठल्याही, त्याला लोबार निमोनिया असं म्हटलं जातं. आता लोब्युलर निमोनिया, आता लोब्युलर निमोनिया बघूयात. लोबमध्ये होणारा लोबार निमोनिया. आता लोब्युलर निमोनिया नेमकं काय असतं? तर लोब्युलर निमोनिया म्हणजे आता तुम्हाला परत एकदा ॲनाटॉमी दाखवते. ज्यावेळेस टर्मिनल ब्रॉन्काय, 3 ते 4 टर्मिनल ब्रॉन्काय एकत्र येऊन त्याच्या ज्या ब्रँचेस आहेत, जसं की ॲसिनस, म्हणजे मी सांगितलं की रेस्पिरेटरी ब्रॉन्क्युल्स, एल्व्हिओलर सॅक आणि एल्व्हिओलर डक्ट, या सगळ्या ब्रँचेस आहेत, त्याच्यामध्ये जर निमोनियाचं इन्फेक्शन झालं असेल तर त्याला आपण लोब्युलर निमोनिया म्हणतो. तर सांगण्याचं तात्पर्य एवढंच की लोबार निमोनिया हा डिफ्यूज असतो, म्हणजे पूर्ण लोब खराब होतो आणि लोब्युलर निमोनियामध्ये पॅची, म्हणजे जिथे जिथे टर्मिनल ब्रॉन्काय आहेत तिथेच ते निमोनियाचं इन्फेक्शन दिसतं आणि एक्सरेमध्ये आपल्याला डिफरन्शिएट करायला मदत होते. जर पूर्ण लोब तुमचा म्हणजे कन्सॉलिडेशन झालं असेल तिथे, तर एक्सरेमध्ये पूर्ण लंग व्हाईट दिसेल, तो मिडल लोब असू देत, अप्पर किंवा लोअर लोब, तर आपण लोबार निमोनिया म्हणू शकतो. आता लोब्युलर निमोनियामध्ये तुम्हाला एक्सरेमध्ये असं पॅची, म्हणजे इकडे तिकडे तिकडे जिथे जिथे टर्मिनल ब्रॉन्कायस आहेत आणि त्यांच्या ब्रँचेस आहेत तिथे आपल्याला ते पॅची कन्सॉलिडेशन दिसून येतील किंवा त्याचे पॅचेस आपल्याला बघायला मिळतील एक्सरेवर. आता तुम्हाला सांगायचं एकच की लोबार निमोनिया आणि लोब्युलर निमोनिया हा फक्त आणि फक्त बॅक्टेरियामुळे होतो, हे महत्त्वाचं आहे. तर व्हायरल किंवा फंगल किंवा पॅरासायटिक इन्फेक्शनमुळे होणारा निमोनिया असतो तो म्हणजे इंटरटिशियल निमोनिया. तो कधीच लोबार नसतो, कधीच लोब्युलर नसतो. तर इंटरटिशियल निमोनिया म्हणजे नेमकं काय किंवा अटिपिकल निमोनिया म्हणजे नेमकं काय? याच्यामध्ये ना तुमचा लोब इन्फेक्ट होतो ना लोब्युल्स इन्फेक्ट होतात. याच्यामध्ये तुमचा लंगचा जो बॅकग्राऊंड आहे, इंटरटिशियल टिश्यू आहे, तो अफेक्ट होतो. पूर्ण लंगमध्ये हा आपल्याला इन्फेक्शन बघायला मिळतं. बायलॅटरल म्हणजे दोन्ही उजव्या आणि डाव्या लंगमध्ये आपल्याला हे इन्फेक्शन बघायला मिळतो. मोस्टली व्हायरल, फंगल आणि पॅरासायटिक इन्फेक्शनमुळे हे प्रेझेंटेशन बघायला मिळतं.
तर आपण बघितलं ॲनाटॉमिकल ओरिजिननुसार लोबार, लोब्युलर आणि इंटरस्टिशियल निमोनिया. आता दुसरा जो प्रकार आहे निमोनियाचा तो म्हणजे त्याच्या कारणांमुळे होणारा बॅक्टेरियल निमोनिया जीवाणूमुळे होणारा, व्हायरल व्हायरसमुळे होणारा आणि फंगल फंगसमुळे होणारा. तर हे महत्त्वाचं निमोनिया लक्षात घ्या. बॅक्टेरियल निमोनिया हा लोबार आणि लोब्युलर असतो. व्हायरल निमोनिया किंवा फंगल निमोनिया हा इंटरस्टिशियल असतो. हे महत्त्वाचं आहे. तिसरा जो प्रकार किंवा कॅटेगरी येते ती क्लिनिकल सेटिंगवर असते. त्याच्यामध्ये हॉस्पिटलच्या बाहेर म्हणजे आपल्या सर्वसामान्य सोशल नेटवर्किंग जिथे आहे, म्हणजे हॉस्पिटलमध्ये तुम्ही नसाल, कम्युनिटीमध्ये असाल, म्हणजे कम्युनिटी ॲक्वायर्ड निमोनिया, म्हणजे जो हॉस्पिटलच्या बाहेर असतो त्याला कम्युनिटी ॲक्वायर्ड निमोनिया, जसा आपला COVID-19 pneumonia होता, तर याच्यामध्ये हवेतून तुम्हाला इन्फेक्शन होतं. दुसरं आहे हॉस्पिटल ॲक्वायर्ड निमोनिया. याच्यामध्ये पेशंट ॲडमिट होतो एका कारणासाठी आणि 48 तासांनी त्याला निमोनियाची लक्षणं दिसायला लागतात, त्याला हॉस्पिटल ॲक्वायर्ड निमोनिया असं म्हटलं जातं. तिसराच प्रकार त्याच्यामध्ये असा आहे की काही पेशंट व्हेंटिलेटरवर असतात, इंटुबेटेड असतात, अशा पेशंटमध्ये जो निमोनिया दिसतो त्याला आपण व्हेंटिलेटर असोसिएटेड निमोनिया म्हणतो. कारण हा निमोनिया का होतो बरं? कारण त्यांच्या तोंडातून एंडोट्रकियल ट्यूब ट्रकियामध्ये असते आणि त्यामुळे तिथे अस्पिरेट होऊन किंवा तिथे जखमा होऊन सुद्धा आपल्याला इन्फेक्शन आपल्या ॲसिनस म्हणजे आपल्या रेस्पिरेटरी ब्रॉन्क्युअल्स किंवा ॲल्व्युलर डक्ट किंवा ॲल्व्युलर सॅकपर्यंत जातं आणि निमोनिया होतो. तर कम्युनिटी ॲक्वायर्ड निमोनिया हा सर्वात कॉमन निमोनिया आहे जो आपल्याला बघायला मिळतो. जसं की कोविड-19चं infection, swine flu, SARS, influenza हे कॉमनली आपल्याला केसेस बघायला मिळतात. तर कोविड-19च्या केसेस सध्या वाढत आहेत, तर निमोनियामध्ये नेमकं काय होतं ते थोडक्यात जाणून घेऊयात. पॅथोफिजिओलॉजी काय असते. तर ज्यावेळेस तुम्हाला एखाद्या विषाणू, बॅक्टेरिया किंवा एखाद्या फंगसचं इन्फेक्शन तुमच्या श्वसन मार्गामध्ये होतो, ट्रकियाच्या खाली ते इन्फेक्शन ॲसिनस म्हणजे तुमच्या रेस्पिरेटरी ब्रॉन्क्युअल्स किंवा एल्व्युलर सॅक जिथे गॅसेस एक्सचेंज होतो तिथपर्यंत इन्फेक्शन जातं आणि निमोनिया होतो. तर त्यावेळेस काय होतं, त्या भागामध्ये तुमच्या व्हायरसला किंवा बॅक्टेरियाला किंवा फंगायला मारण्यासाठी मॅक्रोफेजेस तयार होतात. तिथे सूज येते, इन्फेक्शन होतं झाल्यामुळे, आणि त्याला मारण्यासाठी तुमच्या मॅक्रोफेजेस, तुमचे फॅगोसाईट ॲक्टिवेट होतात आणि तिथली जी घाण आहे, जो डेब्रिज म्हणजे जे पॅथोजन आहे त्याला काढून टाकण्यासाठी जी आपली इम्युनिटी ॲक्टिव्ह होते आणि त्यामुळे इन्फेक्शन झाल्यामुळे इन्फ्लमेशन, सूज तिथे तयार होणं, इडिमा, एक्झुडेट म्हणजे पस फॉर्मेशन तयार होणं आणि त्यामुळे तिथला जो भाग आहे, जो स्पॉन्जी लंगचा भाग एकदम कडक किंवा दगडासारखा होणं, त्यालाच आपण निमोनिया म्हणतो. आणि जर तो हार्ड कडक भाग झाला तर तिथे गॅसियस एक्सचेंज होणार नाही आणि तुमच्या शरीराला ऑक्सिजन मिळणार नाही, म्हणून निमोनिया हा घातक होऊ शकतो. आता निमोनियाची लक्षणं आपण बघून घेऊयात की निमोनियाची लक्षणं कोणत्या प्रकारची असतात. आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे, निमोनिया म्हटलं की आपल्याला कफ येतो, खोकला जो असतो, काही लोकांना ड्राय कफ असतो, काही लोकांना म्हणजे वेट खोकला असतो, म्हणजे त्यांच्या घशातून बलगम किंवा कफ पडत असतो. जर ड्राय कफ असेल, म्हणजे कंटिन्यू ड्राय खोकला तुम्हाला सतत येत असेल आणि हळूहळू तुम्हाला ग्रॅज्युअल ऑनसेट ऑफ फीवर असेल आणि सतत तुम्हाला ताप high grade to low grade असेल तर ते व्हायरल असू शकतं. याच विरोधात जर तुम्हाला टेम्परेचर म्हणजे फीवर तुम्हाला high grade to low grade असू शकतं आणि तुमचा जो कफ आहे तो रस्टी स्पुटम असेल किंवा डार्क जेली रेड कलरचा असेल किंवा त्याच्या कफाबरोबर तुम्हाला रक्त पडत असेल तर मोस्टली हा बॅक्टेरियल इन्फेक्शनमुळे झालेला कफ असतो किंवा निमोनिया असतो. तर आता निमोनियाचं सर्वात आधीचं लक्षण म्हणजे ताप येणं, सतत ताप येणं. दुसरं म्हणजे कोरडा किंवा ओला खोकला येणं, रक्तासहित किंवा कंटिन्यू ड्राय कफ येणं, थकवा प्रचंड जाणवणं, वीकनेस, डोकं दुखणं, अंग दुखणं, श्वास घ्यायला त्रास होणं, श्वासाचा रेट वाढणं कारण ऑक्सिजन व्यवस्थित मिळत नाही. दुसरं म्हणजे धाप लागणं, दम लागणं ऑक्सिजन न मिळाल्यामुळे. आणखी महत्त्वाचं दिसतं ते म्हणजे तुम्हाला आजूबाजूला काय चालू आहे ते कळत नाही, कन्फ्युजन निर्माण होतं कारण पूर्ण ब्रेनला ऑक्सिजन मिळत नाही. श्वास घेताना छातीमध्ये दुखणं, श्वासामधून आवाज येणं, विझिंग, सुई सुई असा आवाज येणं किंवा तुमचा आवाज खोलवर जाणं, अतिशय गळाल्यासारखं वाटणं आणि खोकला प्रचंड येणं, ही जी प्राथमिक लक्षणं आहेत ही निमोनियाची आहे. सतत high grade fever with cough and rusty sputa म्हणजे ब्लड टिंज स्पुटा, तर हे मोस्ट कॉमन साईन आहे निमोनिया असण्याचं. आता ही लक्षणं आपण थोडक्यात बघितली. याचं डायग्नोसिस करण्यासाठी, निदान करण्यासाठी काय तपासण्या केल्या जातात बरं? सर्वात महत्त्वाचं, तुमच्याकडे पेशंट आला की कफ आहे, फीवर आहे, दम थोडासा लागतोय, तर सर्वात आधी तुम्ही त्याची blood test, hemogram, CBC, complete blood count तपासून घ्याल आणि त्यानंतर तुम्ही एक्सरे चेस्ट करून घ्याल. तर तुम्हाला कंप्लीट ब्लड काउंट हिमोग्राममध्ये तुम्हाला रक्तातील पांढऱ्या पेशी वाढलेल्या आढळून येतील. त्यामुळे तुम्हाला एक लेबल करता येईल की ह्याला इन्फेक्शन आहे.
आता लंग्समध्ये आहे की नाही हे बघण्यासाठी एक्सरे चेस्ट आपल्याला मदत करेल. एक्सरे चेस्टमध्ये आपल्याला पॅच दिसेल, म्हणजे एखादा लंगचा पार्ट अफेक्ट झाला असेल. व आता मी जसं सांगितलं की वरच्या लोबमध्ये किंवा मधल्या खालच्या लोबमध्ये कुठेही लोबार निमोनिया असेल तर तिथला भाग पूर्ण पांढरा होईल, डिफ्यूज कन्सॉलिडेशन होईल, तर त्याला आपण लोबार निमोनिया म्हणतो, जो बॅक्टेरियामुळे होतो. जर पॅची पॅची जर तुम्हाला तिथे इन्फिल्ट्रेशन दिसत असेल एक्सरेवर तर आपण त्याला लोब्युलर निमोनिया म्हणू शकतो. हा एक तुम्हाला एक्सरेवरून अंदाज येईल की बॅक्टेरियामुळे आहे की काय. आणखी महत्त्वाची तपासणी केली जाते ती म्हणजे की तुम्हाला इन्फेक्शन किती प्रमाणात आहे. CRP नावाचं एक मार्कर आहे, त्याच्यामध्ये आपल्याला इन्फेक्शन किती प्रमाणात आहे ते कळतं. जर 26पेक्षा जास्त तुमची CRPची मात्रा असेल तर तुम्हाला जास्त प्रमाणात इन्फेक्शन आहे. प्रोकॅल्सिटोनिन लेवलवरून सुद्धा आपल्याला इन्फेक्शन किती सिव्हिअर आहे हे कळण्यास मदत होते. CT scan केला जातो, CT thorax केला जातो, त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला इन्फेक्शन किती डेंजरस आहे, कुठपर्यंत रुजलेलं आहे, कशा प्रकारचं आहे हे सुद्धा बघायला मिळतं. काही लोकांमध्ये ब्रॉन्कोस्कोपी केली जाते. तर बऱ्याच अशा आधुनिक तपासण्या आहेत. व्हायरल पॅनल पाठवलं जातं की तुमच्या शरीरात कुठल्या प्रकारचं व्हायरल इन्फेक्शन झालं आहे निमोनियाचं ते आपल्याला बघण्यास मदत होते. बॅक्टेरियल पॅनलसुद्धा पाठवलं जातं, तर कोणत्या बॅक्टेरियामुळे आपल्याला नेमका निमोनिया झालेला आहे हे कळण्यास मदत होते. तसेच आपल्याला पल्स ऑक्सिमेट्रीमध्ये ऑक्सिजनची लेवल किती आहे हे बघितलं जातं आणि पल्मनरी फंक्शन टेस्ट काही पेशंटमध्ये केली जाते. आणि दुसरं म्हणजे सहज आपण डॉक्टरांकडे गेले तर डॉक्टर स्टेथोस्कोपने आपल्याला ऑस्कल्ट करून बघतात, तिथे पण क्रेप्ट्स वगैरे जाणवत असतील, खरखर असा कागद चुरगळल्यानंतर जो आवाज येतो तसे क्रेपिटेशन्स तिथे लागत असतील तर 100% निमोनिया आहे आपल्याला कळतं किंवा तिथे इन्फेक्शन आहे हे कळण्यास मदत होते. आणि GGO नावाचा एक जो प्रकार आहे म्हणजे ग्राउंड ग्लास ओपॅसिटी, हे आपल्याला CT scan थोरॅक्समध्ये बघायला मिळतं. जसं की COVID-19 किंवा व्हायरल सार्स, आपण म्हणूया स्वाईन फ्लूमध्ये जे इन्फेक्शन होतं आणि निमोनिया होतो त्याच्यामध्ये तुम्हाला CT स्कॅनमध्ये ग्राउंड ग्लास पॅची पॅची अशा हे दिसतात, म्हणजे आपल्याला काय दिसतात, ओपॅसिटीज आपल्याला CT स्कॅनमध्ये दिसतात. त्याच्यावरून पण आपल्याला कळू शकतं की हा व्हायरल निमोनिया आहे. आता आपल्याला हे जे मी दोन महत्त्वाचे प्रकार सांगितले, लोबार आणि लोब्युलर, याचं डिफरन्शिएशन करायचं म्हटलं तर काय आपल्याला फरक जास्त प्रमाणात जाणून दिसेल. लोबार निमोनिया हा कुठल्या तरी लोबमध्ये होऊ शकतो इन्फेक्शन निमोनियाचं. एक तर तो डिफ्यूज असतो आणि एका साईडला युनिलॅटरल असतो.
लोब्युलर निमोनिया हा बायलॅटरल असतो, पॅची पॅची त्याचं डिस्ट्रीब्युशन असतं आणि हा खालच्या लोबमध्ये जास्त प्रमाणात होतो. एज वाईज जर बघितलं तर लोबार निमोनिया हा लहान मुलांमध्ये किंवा म्हणजे जे यंग अडल्ट आहेत, जी तरुण मुलं आहेत, जे अडल्ट लोक आहेत त्यांच्यामध्ये जास्त प्रमाणात दिसतो. आणि लोब्युलर निमोनिया एजनुसार बघितलं तर एक्स्ट्रीम ऑफ एजेस म्हणजे खूप अतिशय लहान बाळ जे आता जस्ट जन्माला आलेली आहेत, 1 वर्षाच्या आतील किंवा खूप लहान मुलं. आणि दुसरं म्हणजे की एक्स्ट्रीम ऑफ ओल्ड एज म्हणजे की 65च्या अबाव जी लोकं असतील त्यांच्यामध्ये हा लोब्युलर निमोनिया दिसून येतो. तिसरं म्हणजे की लोबार निमोनिया हा पटकन रिझॉल्व्ह होतो आणि लोब्युलर निमोनिया हा पटकन रिझॉल्व्ह होत नाही, त्याचे कॉम्प्लिकेशन भयंकर असू शकतात. आणि चौथं महत्त्वाचं क्लासिफिकेशन किंवा आपल्याला डिफरन्शिएशन करता येईल ते म्हणजे की लोब्युलर निमोनिया ज्या लोकांना COPD आहे, डायबिटीज आहे, इम्युनो कॉम्प्रोमाइज लोकं आहेत, एजड आहेत, अशा लोकांमध्ये जास्त प्रमाणात बघायला मिळतो आणि रिझॉल्युशन लवकर होत नाही. आता लोबार निमोनियामध्ये रिझॉल्व लवकर होतो आणि लोबार निमोनियाच्या एकूण 4 स्टेजेस आहेत, ज्या लोब्युलर निमोनियामध्ये फक्त एकच स्टेज असते. तर लोबार निमोनियाच्या 4 स्टेजेस कोणत्या? एक तर ज्यावेळेस व्हायरस किंवा बॅक्टेरिया किंवा तुमचं फंगल इन्फेक्शन तुमच्या फुफ्फुसांमध्ये गेलं, तुमच्या ॲसिनसमध्ये म्हणजे जिथे गॅसेस एक्सचेंज होतो तिथपर्यंत इन्फेक्शन गेल्यानंतर तिथे आधी कंजेशन म्हणजे सूज यायला लागते. इन्फ्लमेशनचं महत्त्वाचं साईन म्हणजे कंजेशन. तिथे RBC, neutrophil, तांबड्या पांढऱ्या पेशी एकत्र यायला लागतात, तिथे पस जमा व्हायला लागतो आणि सूज यायला लागते, तर कंजेशन आपल्याला बघायला मिळतं. तर कंजेशनची स्टेज ही इन्फेक्शनपासून 0 ते 2 दिवसात मध्ये हे चेंजेस बघायला मिळतात. 2 ते 4 दिवसांनी दुसरी स्टेज तयार होते, त्याला आपण रेड हिपॅटायझेशन असं म्हणतो. तिथे बऱ्यापैकी इन्फ्लमेशन झालेलं असतं, RBCs प्रचंड प्रमाणात तिथे एकत्रित आलेले असतात, सूज आलेली असते, पांढऱ्या पेशी तिथे एकत्रित आलेल्या असतात आणि तिथे पस फॉर्मेशन झालेलं असतं. तर याच्यामध्ये हिपॅटायझेशन म्हणजे की तुमचं स्पॉन्जी जे लंग आहे ते लिव्हरसारखं हार्ड बनायला लागतं, म्हणूनच त्याला रेड हिपॅटायझेशन असं म्हटलं जातं. ही स्टेज 2 ते 4 दिवसांची असते. थर्ड स्टेज जी येते ती म्हणजे की ग्रे हिपॅटायझेशन. आता जे इन्फेक्शनमुळे जे तिथे सूज वगैरे आलेली आहे, तिथे पस जो कलेक्ट झालेला आहे, डेब्रिज जी तयार झालेली आहे, तर त्याला क्लिअर करण्यासाठी किंवा खाण्यासाठी, त्याला स्वच्छ करण्यासाठी मॅक्रोफेजेस, फॅगोसाइट्स तयार होतात आणि या मॅक्रोफेजेस पूर्ण भाग क्लिअर करायला लागतात आणि तिथे ग्रे हिपॅटायझेशनची स्टेज बघायला मिळते. ही 4 ते 8 दिवसांची असते. चौथी स्टेज म्हणजे रिझॉल्युशन. याच्यामध्ये तुमचा डॅमेज झालेला भाग पूर्ण नॉर्मल व्हायला लागतो. हा कालावधी जो आहे तो 8 दिवसापासून 3 आठवड्यापर्यंत असतो. म्हणून निमोनियानंतर तुम्हाला बराच थकवा जाणवतो, त्यामुळे 1 महिना तरी तुम्हाला थकवा, अशक्तपणा, वीकनेस असं जाणवायला लागतो, म्हणून आराम करावा लागतो.
तर थोडक्यात आयुर्वेदिक उपचार बघूयात. एक तर तुमच्या फुफ्फुसाला, श्वसन मार्गाला जे इन्फेक्शन झालेलं असतं त्यापासून जर तुम्हाला आराम मिळवायचा असेल तर काय उपचार करता येतील. एक, तुम्ही तुळशीचे जी पानं असतात, 5 ते 7 पानं तुम्ही घ्यायची आहेत, ती चावून खायची आहेत. त्याच्याबरोबर तुम्ही मधसुद्धा घेऊ शकता. मधाबरोबर तुम्ही चिमूटभर काळी मिरी पावडरसुद्धा घेऊ शकता, तुम्हाला नक्कीच आराम मिळेल. दुसरं म्हणजे तुम्हाला करता येईल म्हणजे सुंठ पावडर आणि मध इक्वल प्रमाणात घेऊन त्याचं जे चाटण असतं तुम्ही दिवसभरातून दोनदा घेऊ शकता. तिसरं करता येईल म्हणजे रात्री झोपताना हळदीचं दूध तुम्हाला घेता येईल कपभर. चौथं करता येईल तुम्हाला म्हणजे की अद्रक आणि तुळशीचा काढा घेता येईल. पाचवं करता येईल तुम्हाला की एक आयुर्वेदिक काढा जो असतो, जो सर्दी खोकल्यानंतर आपण सहसा घरी करतो, त्याच्यामध्ये तुळशीची पानं, 2-3 काळे मिरे, 2-3 लवंग, दालचिनी अर्धा इंच किंवा तुम्ही सुंठ पावडर घेऊ शकता, चहाची जी पावडर असते ती घेऊ शकता, त्याच्याबरोबर हळद आणि त्याचबरोबर तुम्ही गूळ आणि किंवा साखर टाकून तो काढा 2 कपांचा अर्धा कप होईपर्यंत उकळून तुम्ही तो काढा तुम्हाला घ्यायचा आहे सकाळी उपाशी पोटी. तर नियमितपणे जर तुम्ही हा काढा घेतला तर नक्कीच तुम्हाला श्वसनाला होणारा त्रास कमी होईल. आणखी याच रेग्युलर एक्सरसाइज, प्राणायाम, मेडिटेशन नक्कीच करायला हवं, ज्याने तुमच्या फुफ्फुसांचं आरोग्य सुधारण्यास मदत होईल. डाएटमध्ये बघितलं तर आपल्याला उष्ण, पचायला हलकं आणि सात्विक भोजन घ्यायचं आहे. पाणी उकळून थंड करून पाणी प्यायचं आहे. बाहेरचे तळलेले पदार्थ खायचे नाहीत, जास्त तिखट आणि फ्रीजमध्ये साठवलेले पदार्थ खायचे नाही. सगळे थंड पदार्थ, दही, ताक जे फ्रीजरमध्ये असतात ते बिलकुल खायचं नाही. आणि आपल्याला जमलं तर रेग्युलर आल्याचा रस, तुळशीचा अर्क, मध यांचा वापर डाएटमध्ये करायलाच हवा. आणखी एक करता येईल ते म्हणजे की आपण सप्लिमेंटरी मेडिसिन घेऊ शकतो, जसं की व्हिटॅमिन सीच्या टॅबलेट मिळतात. टॅबलेट लिमसी 500ची जी आहे ती आपण इम्युनिटी बूस्ट करण्यासाठी, प्रतिकारशक्ती आपली वाढवण्यासाठी त्याचा वापर करू शकतो. तसेच झिंकचं सप्लिमेंट, मल्टीव्हिटॅमिनच्या टॅबलेट, प्रोबायोटिक्स आपण घेऊ शकतो, नक्कीच आपल्याला फायदा होईल. आणि प्रिव्हेन्शन जर करायचं असेल म्हणजे ज्या माणसाचं एज 65पेक्षा जास्त असतील, जे वृद्ध लोक आहेत, त्यांनी निमोकोकल व्हॅक्सिन नक्कीच घ्यायला पाहिजे. एक डोस ठीक आहे, म्हणजे इम्युनो कॉम्प्रोमाइज आहे, ज्यांना HIV एड्ससारखे आजार आहेत त्यांनी 5 वर्षांनी परत निमोकोकल व्हॅक्सिनचा डोस रिपीट करायला हवा. स्टीम घ्यायची आहे, वाफ गरम पाण्याची घ्यायची आहे, ज्यामुळे तुमचं जे एअरवेज किंवा नेझल कंजेशन झालेलं आहे ते कमी होण्यास मदत होईल आणि आराम नक्कीच मिळेल.
दुसरं, तुम्हाला आपण नेब्युलायझेशन ऐकतो, वाफ घेतो आपण हॉस्पिटल किंवा क्लिनिकमध्ये जाऊन, तर तुम्ही मेडिकेटेड औषधं टाकून वाफ घेऊ शकता. त्याच्यामध्ये डिओलिन, बुडोकॉट, लिओलिन सारखी औषधं डॉक्टर डिसाईड करतात आणि त्यामुळे सुद्धा तुम्हाला आराम मिळू शकतो. तुम्ही इस्त्रीवर कपडा ठेवून गरम ह्याने शेकू शकता, त्यामुळे सुद्धा कफ तुमचा पातळ व्हायला मदत होईल. कफ सिरप तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे यूज करू शकता, जे डॉक्टर तुम्हाला ॲडवाईस करतात. आणखी तुम्हाला करता येईल की डॉक्टरांच्या सल्ल्याने तर आपल्याला अँटीबायोटिक, अँटीव्हायरल जे असेल ते घ्यायचं आहेत. काही केसेसमध्ये स्टिरॉईडसुद्धा दिले जातात. आणि बऱ्याच पेशंटला जर खूप अतिशय प्रमाणात हायग्रेड फीवर असेल, ताप प्रचंड असेल, वीकनेस असेल, BP कमी झालं असेल, श्वसनाला त्रास होत असेल आणि गळून गेले असतील, तर अशा लोकांनी तुरंत म्हणजे लगेच हॉस्पिटलाइज व्हावं आणि तिथे ॲडमिट होऊन डॉक्टरांच्या पद्धतीने पुढची उपचार पद्धती जी असते ती केली जाते आणि तिथे पेशंटला आराम मिळू शकतो. तर कॉम्प्लिकेशन मोस्टली जे निमोनियाचे असतात ते म्हणजे की पेशंट रेस्पिरेटरी अरेस्टमध्ये, म्हणजे त्यांचा श्वास पूर्णतः बंद होऊ शकतो, रेस्पिरेटरी फेल्युअर आपण म्हणूयात, व्हेंटिलेटरवर जातात पेशंट, कारण ऑक्सिजन पूर्णतः बॉडीला मिळत नाही. दुसरं म्हणजे मल्टी ऑर्गन फेल्युअरमध्ये काही पेशंट जातात जर इन्फेक्शन कंट्रोलमध्ये आलं नाही तर, आणि मग मल्टी ऑर्गन फेल्युअरचं मग सेप्सिस, नंतर मग DIC आणि शेवटी काही पेशंटची डेथसुद्धा होते. तर वेळीच लक्षणांचं तुम्ही जर तुम्हाला लक्षणं आढळून येत असतील तर त्यावर विचार करा, डॉक्टरांचा सल्ला घ्या आणि त्वरित उपचार करा आणि त्यावर तुम्हाला नक्कीच आराम मिळेल. आणि असेच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. नक्कीच भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Take care, bye.